महिलांसाठी खुशखबर, नवीन बजेट सादर. या बजेटमध्ये महिलांना काय मिळणार, लाडक्या बहिणींना काय मिळणार, लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढणार, 2100 वरून 2500 रुपये होणार. त्याचबरोबर आजच्या या बजेटमध्ये नवीन योजना सुरू झालेल्या आहेत. या बजेटमध्ये नवीन योजनांची देखील घोषणा करण्यात आलेली आहे. महिलांसाठी विशेष करून योजना असणार आहेत बजेट 2025. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती, 8वा हप्ता फेब्रुवारी हप्ता वाटप, लाडक्या बहिणींना खुशखबर, लाडक्या बहिणींना पैसे वाढवून मिळणार, सगळी सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्या सरकारने म्हणजेच महाराष्ट्र सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. महिलांसाठी हा निर्णय खूप महत्त्वाचा आहे. महिलांना पैसे वाढवून देण्यात येणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला पैसे वाढवून मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत देखील तुम्हाला जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो फेब्रुवारीचा हप्ता कधीपासून वाटप करण्यात येणार आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला किती हप्ते आलेले आहेत आणि ज्यांना हप्ते आलेले नाहीत यांच्यासाठी देखील महत्त्वाची माहिती आहे. मला अगोदर सांगा तुम्हाला एकूण किती हप्ते आतापर्यंत जमा झालेले आहेत. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 7 हप्ते वाटप झालेले आहेत. आता 8वा हप्ता वाटप होणार आहे. 7 हप्ते, सातीची साती हप्ते कुणाला आलेले आहेत पटकन कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट, पैसे किती आले हे कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. वाढलेले पैसे जे आहेत ते कधीपासून मिळणार हेही आपण जाणून घेणार आहोत. पहा, जुलैपासून योजना सुरू झाली. योजनेमध्ये सुरुवातीला 2 हप्ते महिलांना एकत्र आले, त्यानंतर पुन्हा सप्टेंबरचा हप्ता आला, पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे 3000 जमा झाले आणि त्यानंतर मग डिसेंबरचा 1500चा हप्ता जमा झाला आणि फायनली जानेवारीचा हप्ता देखील सर्व महिलांना वाटप करण्यात आलेला आहे. पण बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांना अगोदर डिसेंबरपर्यंतचे पैसे आलेले आहेत पण जानेवारीचा हप्ता वाटप झालेला नाही. त्यांनी काय करायचं आहे तेही आपण जाणून घेऊया. तर पहा, लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत तुम्हाला 6 हप्ते आले असतील आणि 7वा हप्ता आला नसेल तर पहा, काळजी करायची नाही. अकाउंट चेक करायचं आहे. सरळ सरळ अकाउंट चेक करा. मेसेज येत नाही, बऱ्याच वेळा मेसेज यायला उशीर होतो. मला देखील मेसेज आलेला नव्हता लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेला. या महिन्याचा पण पैसे मात्र अकाउंटला जमा झालेले होते. शिंदे सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे पैसे वाढवून मिळणार. तर हे पैसे कोणत्या महिलांना वाढवून मिळणार आहेत, सरसकट वाढवून मिळणार आहेत का? तर पहा, सरसकट वाढवून पैसे मिळणार नाहीत. लाडक्या बहिणींना पैसे वाढवून मिळणार आहेत, परंतु सगळ्याच बहिणींना हे पैसे वाढवण्यात आले नाहीत. ठराविक बहिणींनाच हे पैसे वाढवण्यात आलेले आहेत. नेमक्या कोणत्या या बहिणी आहेत, मग कोणत्या बहिणींना वाढवून मिळणार आहेत, कोणत्या बहिणींना वाढवून मिळणार नाहीत याची देखील माहिती कंटिन्यू व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिल्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण पाहिल्याच्यानंतर कळणारच आहे.
पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1 फेब्रुवारीचा महत्त्वाचा निर्णय आपण जाणून घेत आहोत. आज नवीन बजेट सादर झालेला आहे आणि या बजेटमध्ये वेगवेगळ्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. 8 मोठे निर्णय बजेटमध्ये घेण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर फेब्रुवारीचा हप्ता महिलांना वाटप करण्यात येणार आहे. सगळ्या महिलांना हप्ता वाटप करण्यात येईल का, तर महिलांना पैसे वाढवून मिळणार. तर हे पैसे विशिष्ट रेशन कार्ड धारकांना वाढवून मिळणार का? ज्यांच्याकडे पिवळे रेशन कार्ड आहे त्यांना पैसे वाढवून मिळणार, केशरी रेशन कार्डवाल्यांना वाढवून मिळणार का, पांढऱ्या रेशन कार्डवाल्यांना पैसे वाढवून मिळणार? फेब्रुवारीचा हप्ता फायनली खात्यामध्ये जमा होणार. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिली माहिती. अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा. जानेवारीपर्यंतचे हप्ते आलेले आहेत. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे. आता पहा, केंद्रीय बजेट आज सादर झालेलं आहे आणि काही दिवसांमध्ये म्हणजेच पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी पहा आपल्या राज्याचं जे नवीन अर्थसंकल्प आहे म्हणजेच राज्याचं जे बजेट आहे ते सादर होणार आहे. राज्याचा नवीन अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर लाडक्या बहिणींना जे पैसे वाढवण्यात आलेले होते ते मिळणार आहेत. किती पैसे वाढवण्यात आलेले होते? 2100 रुपये. 2100 रुपये पैसे वाढवण्यात आलेले होते. परंतु आता आजच्या बजेटमध्ये पैशांची घोषणा झालेली आहे का 2100 रुपयाऐवजी 2500 रुपये मिळणार का? नेमके कोणत्या महिलांना पैसे वाढवून मिळणार आहेत? तर पहा, ज्या शेतकरी माझ्या माता भगिनी आहेत, बहिणी आहेत, त्यांना हे पैसे वाढवून सरकार देणार आहे. मग शेतकरी बहिणींनाच का पैसे वाढवून देणार? तर पहा, PM किसान योजनेचा ज्या लाभ घेतात महिला, ज्यांच्या नावाने शेती आहे आणि ज्यांना PM किसान योजनेअंतर्गत लाभ दिला जातो, PM किसान योजना, त्याचबरोबर नमो शेतकरी या योजना ज्या महिलांच्या या योजनेचे पैसे ज्या महिलांच्या खात्यामध्ये जमा होतात त्या महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. आता तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी या योजनेचे पैसे जे आहेत ते वाढवून मिळणार आहेत. अगोदर 6000 रुपये जे मिळत होते ते तुम्हाला 8000 रुपये सरकारने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि जो PM किसान योजनेचा 19वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. हा हप्ता कोणत्या खात्यामध्ये जमा होईल? तर ज्या अकाउंटला तुमचा आधार DBT link आहे त्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. कोणतीही सरकारची योजना असो, मग त्यामध्ये 1500 जमा होणार असो, 2000 जमा होणार असो, 2500 रुपये जमा होणार असो की 1 रुपया हे जमा होणार असो, जर पैसे जमा व्हायचे असतील तर त्यासाठी गरजेचं आहे ते म्हणजे काय, तर तुमचं आधार DBT link असणं. आधार DBT link नसेल तर मात्र कोणत्याच योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. मग तुमच्याकडे कोणतंही रेशन कार्ड असो, काही असो, जर आधार DBT link नसेल तर पैसे देण्यात येणार नाहीत. सरकारने वारंवार स्पष्ट केलेलं आहे. महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून, त्याचबरोबर अर्थमंत्र्यांच्या माध्यमातूनही वारंवार सांगण्यात आलेलं होतं की योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी गरजेचं आहे आधार DBT link. आणि आधार DBT link करण्यासाठी राज्यामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पहा या ठिकाणी आधार DBT link करण्यासाठी शिबिरे देखील आयोजित करण्यात आलेली होती. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना पैसे आले नव्हते सगळे हप्ते त्यांना वन टाईम ट्रान्सफर करण्यात आलेले आहेत. ज्यांचा आधार लिंक नंतर झालं, म्हणजे जुलै ऑगस्टमध्ये जर तुम्ही फॉर्म भरला होता आणि तुम्हाला जानेवारीपर्यंतचे पैसे आले नव्हते, पण जानेवारीच्या अगोदर तुमचं आधार DBT link झालं तर वन टाईम तुम्हाला 10,500 रुपये तुमच्या अकाउंटला सरकारने दिलेले आहेत. त्याचबरोबर आता फेब्रुवारीचे पैसे देखील वाढवून मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना पैसे वाढवून मिळतील का? तर नवीन बजेटमध्ये अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या बजेटमध्ये म्हणजेच नवीन अर्थसंकल्पामध्ये 21 रुपयाची वाढीव तरतूद करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. परंतु अशा प्रकारच्या कुठल्याच हालचाली सध्या तरी होताना दिसत नाहीत. मग लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. अगोदर 1,500 देत होते, आता हे 1,500 पण बऱ्याच बहिणींचे कट करणार आहेत. मग 2100 रुपये तर मिळतील की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. 2100 रुपयासाठी वेगवेगळ्या अटी, नियम, शर्ती लागू झालेल्या आहेत. 2100 रुपये तुम्हाला हवे असतील तर पहा, महिला व बालविकास विभागाच्या मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रक्रिया सुरू आहे आणि क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये ज्या महिलांचे अर्ज येतील आणि जे पात्र असतील त्यांनाच पैसे दिले जातील, अपात्र महिलांना पैसे देण्यात येणार नाहीत. मग 1,500 पण त्यांना मिळणार नाहीत. 2100 रुपये सोडाच, 2500 रुपये सोडा, 3000 सोडा, फक्त 1,500चे जे लाभ आधी दिला जात होता तो देखील त्यांना मिळणार नाही. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. 2100 रुपये कधी मिळणार लाडकी बहीण योजनेच्या? तर नवीन अर्थसंकल्प सादर झाल्याच्या नंतर. आत्ता सध्या तरी लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवले नाहीत. नवीन बजेट जरी सादर झालं असलं तरी पण या बजेटमध्ये पहा, ladki bahin yojana असो किंवा राज्यातील इतर योजना असो, या योजनासंदर्भात महत्त्वाची माहिती आपल्याला चॅनलवर पाहण्यास मिळत असते. सध्या लाडकी बहीण योजनेचे कोणतेच पैसे वाढवण्यात आलेले नाहीत. पहा, लाडकी बहीण योजनेचे 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यानंतर म्हणजे एप्रिल महिन्यापासून मिळायला सुरुवात होईल. आज नवीन अर्थसंकल्पीय पहा म्हणजे आज केंद्राचं नवीन बजेट जे आहे ते घोषित झालेलं आहे, जाहीर झालेलं आहे. या बजेटमध्ये वेगवेगळ्या योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. धनधान्य नावाची एक योजना आहे आणि या योजनेचा देखील आज जो आहे तो या ठिकाणी पहा शुभारंभ केलेला आहे असं आपण म्हणू शकतो. या योजनेसंदर्भात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं असलं तर सबस्क्राईब करा, कारण सरकारी योजनांची सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळेल. लाडकी बहीण योजना आणि सरकारी सर्व योजनांची माहिती जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.